नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. बातमी आहे ठाकरे गटासंदर्भामध्ये. बातमी नेमकी काय आहे पाहणार आहोत सविस्तर. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Uddhav Thackeray यांनी आगामी 2 ते 3 महिन्यामध्ये होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी मोठी आघाडी घेतलेली आहे. महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळण्याचा अंदाज व्यक्त होत असताना Uddhav Thackeray यांनी दिला अजितदादा पवार यांना मोठा झटका. नेमकं घडलंय काय? 2 दिवसापूर्वी पिंपरी चिंचवडचे माजी महापौर आणि अजितदादा आणि पवार कुटुंबियांचे जवळचे असणारे संजोग वाघेरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. Uddhav Thackeray यांनी त्यांची मावळ लोकसभेची उमेदवारी ही घोषित केलेली आहे. पक्षप्रवेश होत असताना Uddhav Thackeray यांनी सांगितलं की लोकसभा निवडणुकीची अजून घोषणा झालेली नाही, त्यामुळे तुमच्या एकट्याची उमेदवारी मी घोषित करणार नाही. पण तुमचा उत्साह पाहून तुमच्या लक्षात आलं असेलच, मावळ लोकसभेत यश खेचून आणण्याची तुमची जबाबदारी असल्याचं वक्तव्य Uddhav Thackeray यांनी केलंय. त्यामुळं अप्रत्यक्षरित्या Uddhav Thackeray यांनी मावळ लोकसभेसाठी संजोग वाघेरे यांची उमेदवारी निश्चित केलेली आहे. मित्रांनो, मावळ लोकसभेमध्ये संजोग भिकू वाघेरे पाटील की मग श्रीरंग आप्पा बारणे कोण विजयी होईल? कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.